पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीनं जिल्हास्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हडपसर येथील अण्णासाहेब मगर महाविद्यालय येथे बुद्धिबळाच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुले मुली असतील यांच्या अ, स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण बघू शकतोय की अ, मुले अ, बुद्धिबळाचा अ, हा खेळ खेळत आहेत. तर आज या स्पर्धांचं उद्घाटन झालेलं आहे.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयात जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपसचिव एल एम पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भास्कर इदगे, वरिष्ठ शास्त्रज्ञ एन सी एल, राजेंद्र कोंडे, सचिव पुणे जिल्हा बुद्धिबळ असोसिएशन हे उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर नितीन घोरपडे यांनी प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी संस्थेच्या वतीने कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक असे अनेक उपक्रम आयोजित केले जातात. याचाच एक भाग म्हणून संस्थेने जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन केले आहे, असे मत पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपसचिव एल एम पवार यांनी केले. याप्रसंगी प्राचार्य एस एस भारद्वाज, प्राचार्य R Y Patil, R P Patil, doctor R V Patil, उपप्राचार्य प्राध्यापक अनिल जगताप, प्राध्यापक प्रतीक कामठे आदी उपस्थित होते. उपप्राचार्य प्राध्यापक अनिल जगताप आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे संयोजन, सूत्रसंचालन प्राध्यापक अनिल दाहोत्रे व प्राध्यापक प्रीतम ओव्हाळ यांनी केले. आभार प्राचार्य एस एस भारद्वाज यांनी मानले.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या ज्या काही स्पर्धा सुरू आहेत त्यामध्ये जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत. यामध्ये अण्णासाहेब मगर महाविद्यालय हडपसर येथे देखील बुद्धिद बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज या स्पर्धेचं उद्घाटन देखील झालेलं आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपसचिव माननीय एल एम पवार सर यांच्या हस्ते या अ, स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. ते आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल सर, आज स्पर्धा जिल्हास्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आणि उद्घाटन देखील झालेलं आहे, काय सांगाल?
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ही महाराष्ट्र राज्यातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेमार्फत दोन हजार बारा सालापासून निरनिराळ्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि त्या आयोजनामध्ये बुद्धिबळाचा सुद्धा समावेश आहे. तर यावर्षी जवळजवळ साडेतीनशे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि दोन हजार बारा सालापासून जर पाहिलं तर दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या वाढत चाललेली आहे आणि नुसती संख्या वाढत चाललेली आहे, तर या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचं यश दिवसेंदिवस मिळत चाललेलं आहे. तर आणि गेली बारा वर्ष दिवसेंदिवस या स्पर्धेला चांगल्या प्रकारचं यश मिळत चाललेलं आहे. चांगले विद्यार्थी घडत चाललेले आहेत, त्यांच्यावर चांगले संस्कार होत चाललेले आहेत आणि हे मला असं वाटतं की संस्थेचं हे एक चांगलं मोठं यश आम्हाला मिळते.
तसेच प्राचार्य घोरपडे सर हे देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल सर, आपण दरवर्षीच विविध स्पर्धांचं आयोजन करताय आणि बुद्धिबळ हा सर्वात महत्वाचा खेळ आहे आणि तो देखील आपण इथे करताय. आज काय सांगाल या खेळाविषयी?
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने दरवर्षी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धाचं आयोजन केलं जातं. यामध्ये पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खरं पाहिलं तर याच्यामुळे नवीन नवीन प्रेरणा मिळतात आणि नवीन नवीन खेळाडू याच्यातून आम्हाला मिळतात आणि असे खेळाडू मिळाल्यानंतर संस्था त्यांच्यावर अधिक चांगल्या प्रकारे त्यांना ट्रेनिंग देऊन पुढे त्यांच्या नेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं क्रीडा प्रकारात जे विद्यार्थी आहेत त्यांना शोधणं हा एक या गटस्पर्धेचा उद्देश आहे आणि यातून खूप विद्यार्थी हे नॅशनल लेवलपर्यंत गेलेले, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपले विद्यार्थी गेलेले. यावर्षी आमच्याच महाविद्यालयाच्या जवळपास एकोणसत्तर मुलं ज्युनियरची वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात सहभागी होऊ शकले. सिनियरचे विद्यार्थी आता आमच्या सिनियरच्या हँडबॉलच्या मुली विजयी झाल्या, तसंच मुलं विजयी झाल्या, म्हणजे दुहेरी मुकुट आमच्या महाविद्यालयात मिळवलं. हे सगळं काम पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने अशा स्वरूपाची ज्या क्रीडा स्पर्धा घेतल्या त्यामुळे झाले. ठिकाणी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव संदीप कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष गाडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रीडा स्पर्धेसाठी आमच्या दोन्ही वेळेस क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमचे उपसचिव माननीय एल एम पवार सर हे स्वतः उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे doctor advocate Mohanrao Deshmukh sir खजिनदार हे या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करत असतात. खरं पाहिलं तर आमच्या मागं जे असणार आहेत आमचे कुटुंब प्रमुख जे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्या प्रेरणास्थानी असणारे माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या प्रेरणेतून खरं पाहिले तर आमचे सगळे अध्यापक आणि सगळे प्राचार्य हे काम करत असतात आणि पदाधिकारी आम्हाला मार्गदर्शन करत असतात.
साधारण किती विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय आणि आताच्या या स्पर्धेमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
आता यामध्ये जवळपास दोनशे अठ्याहत्तर विद्यार्थी या बुद्धिबळ स्पर्धेसाठी सहभागी. म्हणजे बुद्धिबळ स्पर्धा म्हणजे खरं पाहिलं तर बुद्धीची स्पर्धा, त्यामुळे ग्रामीण भागातून लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळी स्पर्धा. आणि खरं पाहिलं तर पुण्यातली जी असोसिएशन आहे त्याची आम्हाला चांगली मदत झाली आणि येणारे विद्यार्थी हे निश्चितपणे पुढे जाऊन एक इंडियासाठी प्रतिनिधित्व करू शकतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
मला अतिशय आनंद होतो की पुणे जिल्हा शिक्षण मंडळासारख्या शिक्षण संस्था या खेळांसाठी प्रोत्साहनपर अनेक योजना या इथं राबवतात, अनेक खेळांच्या स्पर्धा या घेतल्या जातात. गेल्या वर्षी या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी इथं आलो होतो. बुद्धिबळ खेळाच्या खेळाडूंबरोबर संपर्क साधला, सर्व नियोजन बघितलं. त्यानंतर मी अशी विनंती केली की पुढच्या वर्षी आमच्या संघटनेकडे नियोजन द्या.
अतिशय चांगलं नेटकं नियोजन पुणे जिल्हा बुद्धिबळ संघटना करेल आणि अतिशय चांगला बुद्धिबळाची स्पर्धा इथं होईल. बुद्धिबळ या खेळाचा आपण जर का बघितलं तर आपण सगळेजण ज्ञात आहे की आपल्या भारतातला एक सुपुत्र डी गुकेश हा आज वर्ल्ड चॅम्पियन आहे. नुकत्याच सिंगापूरला झालेल्या स्पर्धेमध्ये त्यांनी चीनच्या लिंग डिरेनवर मात करून भारतासाठी अतिशय मौल्यवान हा असा पुरस्कार डिंग लिरेनने इथं प्राप्त केला आहे, डी गुकेशने इथं प्राप्त केला आहे. आणि हे करत असताना अख्ख्या पुण्यातच नाही तर अख्ख्या भारतभर एक उत्साहाची लहर अशी पसरली आहे बुद्धिबळ क्षेत्रामध्ये आणि इतर क्षेत्रामध्ये की एक अठरा वर्षाचा मुलगा हा वर्ल्ड चॅम्पियन होतो आणि एक रेकॉर्ड प्रस्थापित करतो की यंगेस्ट एव्हर वर्ल्ड चॅम्पियन हा भारताला हा मिळालेला आहे. भारत ही बुद्धिबळातली एक सुपर पॉवर म्हणून उदयास येते आणि सुपर पॉवर म्हणून जर का उदयास आलेली आणि ती जर का कायम ठेवायची असेल तर हे सगळं आपल्या सर्वांना अवलंबून आहे. कारण खालनच रसद व्यवस्थित पुरवली गेली पाहिजे, खालनं खेळाडू निर्माण झाले पाहिजेत आणि ते खेळाडू निर्माण करण्याच्या दृष्टीनं या स्पर्धा या अतिशय मोलाच्या आणि महत्वाच्या असतात. पुणे जिल्हा बुद्धिबळ पुणे जिल्हा शिक्षण मंडळासारखी संस्था ही आमच्या बुद्धिबळाच्या खेळाच्या विषयी एवढा इंटरेस्ट यामध्ये दाखवते आणि दरवर्षी या स्पर्धा इथं होतात. अतिशय मोठा असा व्याप हा या आपल्या संस्थेचा आहे आणि मला नक्की माहिती आहे की आपल्या संस्थेमधनं भावी डी गुकेश तयार होणारे बरेचशी मुलं आणि मुली यामध्ये असतील. फक्त त्यांना हेरणं, त्यांचं संगोपन करणं, त्यांना त्या स्टेजपर्यंत नेणं, त्यांना लागेल ती सर्व मदत करणं हे संस्थेच्या माध्यमातून आणि संघटनेच्या माध्यमातून झालं तर अनेक जण इथं आपल्याला बुद्धिबळ क्षेत्रामध्ये देखील जिल्हा, राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकताना दिसतील. आता सरांनी सांगितले की आमच्याकडे बुद्धिबळ खेळामध्ये देखील विभागीय स्तरापर्यंत गेलेली मुलं आहेत. मला असं वाटतं की आपण जर का नीट नीट नियोजन जर का आपण केलं सर पवार सर, तर या स्पर्धेतनं जे आता मुलं चांगली निवडली जातील, पहिली पाच मुलं प्रत्येक गटामध्ये, त्यांच्याकडे जर का आपण त्यांच्यावर जर का वर्षभर मेहनत घेतली आपण तर त्यातनं अनेक खेळाडू, म्हणजे ही स्पर्धा ही आपण शेवट नाही आहे. आता मग की हा शेवट शेवट नाही, ही आपण सुरुवात असं समजूया या स्पर्धेला. आणि या स्पर्धेतनं अनेक जी आता चांगली खेळणारी मुलं असतील त्यांचं जर का वर्षभर आपण काही कोचिंग कॅम्पच्या स्वरूपात जर का आपण काही केलं तर आपल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, त्याच्या शाळा, कॉलेजेस यांचं तर नाव जाईलच, त्याचबरोबर पुणे शहराचं देखील नाव या खेळाडूंच्या मार्फत मोठं होईल. आणि त्या दृष्टीने काहीतरी वर्षभर नियोजन प्रत्येक शाळांमध्ये जाऊन समजा काय करण्याची गरज भासली तर पुणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे जे काही आमचे शिक्षक, कोच लोक आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आपण काही शाळा पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण करू शकतो सुरुवातीला, आणि नंतर त्याचा हळूहळू विस्तार हा करून पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे बुद्धिबळातले आपण एक पॉवर हाऊस पुण्यातलं म्हणून उभं राहू शकतं. बुद्धिबळ असा आमचा एक खेळ आहे की जो डायरेक्टली अकॅडमिक्सशी रिलेटेड आहे. दुसरा कुठलाही खेळ असा नाही की तो अकॅडमिक्सशी रिलेटेड आहे. कारण असं शास्त्रीय रिसर्च यामध्ये झालेला आहे की काही जणांना निम्म्या ग्रुपला बुद्धिबळ दररोज खेळायला दिलं आणि निम्म्या मुलांना बुद्धिबळ खेळायला दिलं नाही तर त्यांच्यामध्ये जे काही बदल घडतात त्या बदलांचा जो आढावा हा घेतला गेला. त्यामध्ये असं दिसून आलं की जे रेग्युलरली बुद्धिबळ खेळतात त्यांचे शाळेतले, कॉलेजातले, अकॅडमिक्स मधले मार्क्स देखील वाढतात आणि चांगल्या प्रतीनं त्यांची बौद्धिक लेवल ही वाढू शकते. आपण बुद्धिबळात आपण हे म्हणतो की आम्हाला बौद्धिक मल्ल तयार करायचे, कुस्ती वगैरे बाकी आपण जे मल्ल तयार करतो त्याचबरोबर ह्यात पण मल्ल तयार करायचे, पण ते बौद्धिक मल्ल या स्वरूपात आपल्याला तयार करायचे की ज्यांची ताकद, मानसिक ताकद, कणखरपणा हा एवढा असेल की त्यांना फक्त बुद्धिबळच नाही, पुढे शाळा कॉलेज सोडून गेल्यानंतर जेव्हा ते समाजात जातील तेव्हा देखील समाजात ताट मानेने त्यांनी उभं राहणं, ताट मानेने काम करणं, यासाठी मानसिक कणखरता जी लागते ती मानसिक कणखरता देखील या निमित्तानं त्यांच्यामध्ये वाढू शकेल आणि एक समृद्ध असा समाज आपल्या याच्यामध्ये निर्माण होईल अशी असा या खेळाची अशी मांडणी आहे. आणि हा खेळ हा पुणे जिल्हा बुद्धिबळ पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने उचलून धरावा. त्यामध्ये जास्तीत जास्त जे काही करता येईल ते संघटनेमार्फत सर्व मदत आम्ही त्यांना करू आणि अतिशय चांगले खेळाडू यातनं तयार होतील याची आपण खात्री आम्ही देतो. त्याचबरोबर आज इथं जे पुण्यातल्या सर्व भागातनं शाळातनं आपल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या मुलं जी खेळायला आली आहेत, मुलं मुली जी खेळायला आलेली आहेत, त्या सर्वांना या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दोन हजार बारा साली संस्थेच्या पद संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून हा संस्था क्रीडा महोत्सव सुरू झाला आणि हा क्रीडा महोत्सव सुरू झाल्यापासून इतर सर्व स्पर्धांची स्थळ हलली, पण त्या दोन हजार बारा सालापासून हा जो ही जी बुद्धिबळ स्पर्धा आहे ही अण्णासाहेब मगर कॅम्पसमधले जे महाविद्यालय आहे त्यांच्यावर ही जबाबदारी संस्थेने आजपर्यंत सोपवलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम संस्थेचे आमच्या महाविद्यालय व या कॅम्पसमधील सर्व महाविद्यालयांच्या वतीने आभार मानतो. दरवर्षी दरवर्षी या पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे बुद्धिबळाचे खेळाडू इथे येतात. आपण पाहत असाल, पूर्वी एकदम छोटी त्या फिजिक्सच्या लॅबमध्ये स्पर्धा व्हायची, त्यानंतर हळूहळू आम्हाला पण अनेक गोष्टी कळत गेल्या. ह्या वर्षीच्या स्पर्धा बघितल्या तर आपल्या संस्थेचे सचिव सचिव आदरणीय ॲडव्होकेट संदीप कदम साहेब यांनी आपल्या बुद्धिबळ संघटनेशी संपर्क करून त्यांच्या संकल्पनेतून तुम्हाला दिसत असेल की यावेळेस जे ऑर्गनायझेशन आहे ते अधिक चांगलं झालेलं आहे. तर मी त्यांचं सुद्धा सर्वप्रथम आभार मानतो. या स्पर्धेचे यश काय आहे मी तुम्हाला एकच मिनिटात सांगतो आणि पुढील सूत्र संयोजकांकडे देतो की आता आमच्याच कॉलेजमध्ये जे कॉमर्सचे आता प्राध्यापक आहेत प्रतीक कामठे, हे आपल्याच इथं असं विद्यार्थी म्हणून खेळायचे आणि हे खेळताना म्हणजे बुद्धिबळाचं काहीच आकलन नव्हतं, माहिती नव्हती. आमच्या संदीप शिंदे सरांनी त्यांना स्पर्धेला पाठवलं, त्यानंतर बुद्धिबळाकडे त्यांचा ओढा गेला आणि प्रतीक कामठे हा आमचा विद्यार्थी हा विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट होता. म्हणजे या या स्पर्धेचं यश काय असतं, एक मामू सर म्हणून या क्षेत्रातील खूप दिग्गज व्यक्तिमत्व आहे, ते नेहमी म्हणतात शंभर दिवसाचा सराव आणि एक कॉम्पिटिशन हे सारखे असते, कारण कॉम्पिटिशन प्रॅक्टिस करण्याची प्रेरणा देते. त्यामुळं या बुद्धिबळ स्पर्धे स्पर्धेचा जो आलेख दरवर्षी वाढत आहे तो फक्त तुम्हा खेळाडूंमुळं आणि आमचे सहकारी जे सगळे क्रीडा प्रमुख आणि संघ व्यवस्थापक आहेत त्यांच्यामुळे वाढत आहे. मी या सर्वांचं आभार मानतो. या स्पर्धा ऑर्गनायझेशन मध्ये सगळं बारीक सारीक लक्ष घालणारे आमच्या महाविद्यालयाचं क्रीडाप्रेमी नेतृत्व डॉक्टर नितीन घोरपडे सर, जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य आहेत, ते असताना त्यांनी आमच्या विद्यापीठ खेळाडूंसाठी अनेक क्रांतिकारक निर्णय घेतलेले आहेत. जो आमचा अडीचशे रुपये टी ए होता तो डायरेक्ट त्यांनी हजार रुपये केलेला आहे. तर असं अतिशय क्रीडाप्रेमी नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, त्यांचं सुद्धा मी अं, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो.